नमस्कार, Swapn Khakiche आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी गर्दी दिसते ही गर्दी आहे मीरा भाईंदरला पोलीस भरतीचं ग्राउंड देणाऱ्या विद्यार्थ्यांची. इथे त्यांची राहण्याची सोय केलेली आहे. बघा किती दाटीवाटीने झोपलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, 19 तारखेला जे पोलीस भरतीचं ग्राउंड होणार होतं ते ग्राउंड झालेलं नाही आहे, पुढे ढकलण्यात आलेलं आहे. आणि यांचं ग्राउंड उद्या म्हणजे 20 तारखेला आहे. आणि यांच्यापैकी जवळजवळ सर्व मुलांना माहितीच नाही आहे की उद्या यांचं ग्राउंडसुद्धा होणार नाही. काही मुलांना आत्ता रात्री मॅसेज आलेत की उद्या तुमचं 20 तारखेचं जे ग्राउंड आहे ते ग्राउंड होणार नाही आहे. हे विद्यार्थी खूप लांबून आलेले आहेत. अतिशय कठीण परिस्थितीतून रेल्वेने प्रवास करून, कोणी STने प्रवास करून आले, लांबचा प्रवास करून आलेत आणि इथे झोपलेत. आणि उद्या यांना सकाळी ग्राउंड द्यायचं होतं, तर पावसामुळे ते ग्राउंडच पुढे ढकलण्यात आलेलं आहे. काही विद्यार्थ्यांनी 3 ते 4 ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. साधारणतः प्रत्येक विद्यार्थ्याला गावावरून आपल्या इकडे मुंबईला येण्यासाठी, ग्राउंड देऊन परत मागे जाण्यासाठी साधारण कमीत कमी बाहेर हॉटेलमध्ये न खाता घरचंच खाऊन सुद्धा त्यांना कमीत कमी 1,500 ते 2,000 रुपये कमीत कमी जर रेल्वेने प्रवास केला तर लागतात. माझं सरकारला एकच म्हणणं आहे, भरती घ्यायची आहे तर तुम्ही घ्या, पण एवढा पावसाळा जाऊ द्या, 2 ते 3 महिने फक्त, गणपतीनंतर थोडासा पाऊस कमी होतो, त्या याच्यामध्ये तुम्ही भरती घ्या. विद्यार्थ्यांचे खूप हाल होत आहेत. काही विद्यार्थी 2 ते 3 वर्षापासून भरती देत आहेत, काही विद्यार्थ्यांची ही शेवटची भरती आहे आणि त्यांनी जी मेहनत घेतली आहे ती मेहनत दाखवण्यासाठी जर इथे व्यवस्थित ग्राउंडची सोय नसेल, चिखल असेल तर ते विद्यार्थी कसे पळणार? पावसात जर पळालं तर बूट ओले होतात, बूट जड होतात आणि जड जर शूज झाले तर पळताना खूप ताकद लावावी लागते आणि व्यवस्थित त्यांचा टाईमसुद्धा येणार नाही आहे. आणि हे फक्त पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनाच माहिती आहे की किती हाल होणार आहेत. तर माझी सरकारला कळकळीची विनंती आहे, विद्यार्थ्यांचे मेहनत वाया घालवू नका. खूप विद्यार्थ्यांनी मेहनत केलेली आहे, त्या मेहनतीचं त्यांना फळ भेटण्यासाठी त्यांना व्यवस्थित अनुकूल परिस्थिती राहू द्या. पावसानंतर ग्राउंड घ्या, हेच माझं सरकारला मागणं आहे. बिचारे बघू शकता तुम्ही, खूप लांबचा प्रवास करून बिचारे झोपलेले आहेत. यांनी काही जणांनी काही खाल्लेलं सुद्धा नाही आहे, कारण बाहेर पाऊस पडतोय आणि बाहेरचं सुद्धा ते रस्त्यावरचं खाऊ शकत नाही, कारण तब्येत खराब होईल. त्यामुळे विद्यार्थ्यांना सूचना आहे, ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड आता पुढील काळात होणार आहे त्यांनी घरूनच आपला काही सुका खाऊ असेल तो घेऊन या, कारण बाहेर हॉटेलमध्ये खाण्या इतपत तुमची आपली परिस्थिती नाही आहे आणि बाहेरच्या रस्त्यावरील वडापाव खाऊन तब्येत खराब होऊन परत ग्राउंडवरती त्याचा इफेक्ट होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप कठीण परिस्थिती आहे आणि याला तुम्हाला सामोरं जायचंच आहे. सरकारकडे विनंती करूनसुद्धा सरकारने याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. विद्यार्थ्यांचे खूप हाल होत आहेत. माझी सरकारना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की आमच्या विद्यार्थ्यांचे हाल करू नका, कारण यांनी खूप मेहनत केलेली आहे. विद्यार्थी तुम्ही बघू शकता, हे विद्यार्थी अक्षरशः हा व्हिडिओ बनवताना डोळ्यात पाणी येतं आहे, कारण हे खूप मोठे स्वप्न घेऊन आलेले आहेत इकडे. प्रत्येकाला भरती व्हायचं आहे. याच्यामधले काही उच्च शिक्षित विद्यार्थी आहेत, काही इंजिनियर आहेत, काहींची डिग्री झालेली आहे, काही MCom आहेत, MSc आहेत, काहींचं LLB झालेलं आहे. असे विद्यार्थी इथे आहेत आणि हे सर्व स्वप्न आपल्या उराशी घेऊन आले आहेत की आपल्याला पोलीस भरती व्हायचं आहे आणि त्यानुसार त्यांनी मेहनत केलेली आहे. त्या मेहनतीला फळ मिळण्यासाठी माझी विनंती आहे पुन्हा एकदा सरकारला की या पावसाळा होऊ द्या आणि मग तुम्ही भरती घ्या. आमचे विद्यार्थी तयार आहेत. बाकी काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड पावसाळ्यात होईल, काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड सुक्या याच्यामध्ये होईल, तर तिथेसुद्धा विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार आहे. या सगळ्या गोष्टींची विचार करूनच सरकारने निर्णय घ्यावा, नाहीतर रोज अशा तारखा पुढे ढकलण्यात येतील, रोज ग्राउंड पुढे ढकलण्यात येईल. त्यापेक्षा एकदाच 2-3 महिने ग्राउंड पुढे ढकला आणि मग ग्राउंड घ्या. सगळ्यांना समान न्याय मिळेल, सगळ्यांना याचा व्यवस्थित फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे मिळणार आहेत. आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, त्या ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवा. अक्षरशः डोळ्यात पाणी येतं आहे या विद्यार्थ्यांचे हाल बघून. काही जणांनी काही खाल्लेलंसुद्धा नाही आहे, उपाशीच झोपलेले आहेत. धन्यवाद.